महाराष्ट्रात सर्वात चर्चेत राहिलेली निवडणूक ही कराड दक्षिणची होती. या ठिकाणी मातब्बर असे उमेदवार होते. या मातब्बर उमेदवारांमधून भाजपचे डॉक्टर अतुल भोसले यांचा विजय झालेला आहे. आपल्यासोबत सध्या अतुल भोसले आहेत. काय सांगाल, आज अ, कराड दक्षिणच्या जनतेनं आपल्याला भरभरून मतं दिलेली आहेत?
कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या जनतेचा विजय झालेला आहे. जनतेचा प्रतीक म्हणून मी या निवडणुकीला उभा होतो आणि मी हा विजय कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या सामान्य जनतेच्या चरणी अर्पण करतो. निश्चित स्वरूपी मला निवडणुकीमध्ये लढण्याची संधी भारतीय जनता पार्टीनं दिली. आमचे देशाचे नेते आदरणीय मोदीजी, आदरणीय अमित भाई आणि आमचे लाडके नेते देवेंद्रजी यांनी विश्वास दाखवला, त्यामुळे मला निवडणूक लढता आली आणि लोकांनी विकासाला कौल दिलाय, या मतदारसंघाच्या प्रगतीला कौल दिलाय. त्यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही असं चांगलं काम मी भविष्यकाळात करेन.
अ, यापूर्वी आपण अ, प- पदावरती नव्हता तरी सुद्धा या कराड दक्षिणच्या अ, मतदारांसाठी, रहिवाशांसाठी अनेक असा निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे आपली जनतेमध्ये एक वेगळी छबी निर्माण झालेली होती. मात्र त्या छबीवरती कुठेतरी आरोप प्रत्यारोप करून डाग लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. आता येणाऱ्या काळामध्ये याला उत्तर आपण कसं देणार आहात?
आता आपण चांगलं काम करत राहायचं असतं. मी मागेही चांगलं काम केलं, आत्ता देखील चांगलं काम करत राहीन आणि विरोधक काय म्हणतात किंवा आपल्यावर निंदक काय म्हणतो त्याचा विचार न करता आपण आपल्या कामाशी प्रामाणिक राहून करत राहायचं.
अ, निश्चितपणे येणाऱ्या पाच वर्षामध्ये कराड दक्षिण हे महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त नावाजलेलं नाव असेल असं वाटतंय का?
कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रगत मतदारसंघ करण्यासाठीची माझी धडपड भविष्यात चालू राहील.
अ, सर्वात प्रगत मत मतदारसंघ करण्याची धडपड सुरू राहील असं डॉक्टर अतुल भोसले यांनी सांगितलं. कॅमेरामॅन सकलेन मुलानीसह अभय कुमार देशमुख, Shreshth Maharashtra, कराड.